अनेक वर्षानंतर नांदगाव_खंडेश्वर तालुक्यातील अजनी तलाव ओसंडून वाहत आहे. याच तलावात मे महिन्यात केवळ 5% इतका साठा असल्याने शेतकऱ्यांत नाराजीचा सूर होता. मात्र यावर्षी जोरदार पाऊस बरसल्याने आता अजनी तलाव ओव्हरफ्लो झाला आहे. या पाण्याचा आता शेतकरी शेतीकरिता आणि जनावरांसाठी वापर करणार आहे.
नांदगाव_खंडेश्वर तालुक्यातील मौजे अजनी येथील साठवण तलावात अखेर फक्त 5% पाणी साठा असलेला हा प्रकल्प या परिसरात पुरेसा भरपूर पाऊस झाल्याने ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. त्यामुळे चिंतेत असलेले या परिसरातील शेतकरी व नागरिकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. नांदगाव_खंडेश्वर तालुक्यातील लोणी टाकळी नजीक मौजे अजनी ते फुलआमला रस्त्यावर या परिसरातील नागरिकांची, शेतकऱ्यांची व गुराढोरांना पाण्याची मुबलक प्रमाणात उपलब्धता व्हावी यासाठी शासनाने साठवण तलावाची निर्मिती केली. यावर्षी अखेर या साठवण सिंचन तलावात फक्त 5% जलसाठा शिल्लक उरला होता. त्यामुळे या परिसरातील शेतकरी मान्सूनपूर्व पिकांच्या लागवडीपासून वंचित राहिल्याची व या साठवण तलावाचे खोलीकरण करण्याबाबत शेतकऱ्यांच्या मागणीची बातमी आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी अखेर संकलित करून सिटी न्यूजच्या माध्यमातून संबंधित विभागाच्या निदर्शनास आणून दिली होती. या साठवण तलावात ऑगस्ट अखेर या परिसरात भरपूर प्रमाणात पाऊस झाल्याने हा तलाव आता ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. त्यामुळे आता येत्या उन्हाळ्यात शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न सुटणार असल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.